आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दुःखद दिवशी सकाळी बारामती महाराष्ट्र येथील विमान अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुःखद निधन झाले आहे. ही घटना आज सकाळी सुमारे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बारामती विमानतळावर लँडिंगच्या प्रयत्नात घडली. वृत्तानुसार मुंबईहून चार जाहीर सभांच्या प्रचारासाठी बारामतीकडे निघालेल्या विमानाला धावपट्टीच्या जवळच अपघात झाला. लँड करण्याच्या प्रयत्नात विमान धावपट्टीच्या बाजूला फिसकले आणि मोठ्या धक्क्याने खाली कोसळून आग लागली. या अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विमानातील सर्व प्रवासी आणि कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन सांभवी पाठक, सुरक्षा रक्षक विधी जाधव आणि एअर होस्टेस पिंकी माळी यांचा समावेश आहे. अजित पवार हे भाजप एन सी पी घटकांचे वरिष्ठ नेता होते व महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाची व्यक्ती होते. निवडणूक प्रचाराच्या कामासाठी ते हे विमानाने निघाले होते. या अपघाताच्या पार्श्वभूमीवर राज्यभर दुःख व्यक्त केले जात आहे. उद्या सकाळी अकरा वाजता त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. केंद्रातील मोठ्या नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अंत्यसमारंभाला येण्याची माहिती मिळत आहे. या भीषण घटनेमुळे महाराष्ट्र आणि संपूर्ण देशात शोककळा पसरली आहे. अधिक तपशील आणि अपडेटसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.